अकोले तालुक्यातील अंभोळ गावचे माजी राष्ट्रीय हॉकी खेळाडू आणि खालापूर जिल्हा रायगड येथील ग्राम महसूल अधिकारी राजेश नामदेव साबळे यांचे दुःखद निधन. अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक नामदेवराव साबळे यांचे ते सुपुत्र होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ, बहीण, आत्या, चुलते असा मोठा परिवार आहे. राजेश साबळे हे दोन हजार आठमध्ये आरोग्य सेवक या पदावर रुजू झाले. त्यानंतर लगेच जून महिन्यात तलाठी भरतीची परीक्षा देऊन ते ग्राम महसूल अधिकारी म्हणून खोपोली जिल्हा रायगड या ठिकाणी रुजू झाले. शालेय जीवनात राजेश साबळे यांची महाराष्ट्र हॉकी संघाच्या उपकर्णधारपदी निवड होऊन दिल्ली येथे राष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळाली. राजेश साबळे यांनी त्यावेळी महाराष्ट्राचे नेतृत्व देशपातळीवर केले. ही आपणा सर्वांच्या दृष्टीने, गावाच्या दृष्टीने अभिमानाची बाब होती. त्यांचे शालेय शिक्षण अशोकनगर येथील अशोक पब्लिक स्कूल श्रीरामपूर येथे पूर्ण झाले. शालेय जीवनापासूनच खेळाची आवड असल्याने त्यांनी देशपातळीवर सुद्धा अगदी कमी वयात स्वतःला सिद्ध करून दाखवले. लहानपणापासून मित्रपरिवार आणि गावाशी असलेली नाळ आणि यातूनच प्रशासनात काम करण्याची आवड आणि लोकांशी सतत असलेला संपर्क यातून सर्वसामान्य माणसात त्यांनी अधिकारी म्हणून नाही तर जनतेचा सेवक म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली. सरकार तलाठी कार्यालयासाठी प्रत्येक गावाला निधी देत असताना तो निधी न घेता स्वतः पुढाकार घेऊन लोकसहभागातून कळंब तालुका कर्जत जिल्हा रायगड येथे तलाठी कार्यालय उभे केले आणि त्यांच्या या उपक्रमाचे रायगड जिल्ह्यात कौतुक झाले. वेळोवेळी मदतीचा हात पुढे करणारे हे अधिकारी कर्जत खालापूर तलाठी संघटनेचे अध्यक्ष होते. अशा या महान माजी राष्ट्रीय खेळाडूस भावपूर्ण श्रद्धांजली. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.